हा हा गार लागतंय मस्तपैकी. चहा पिऊन झालाय. शिवाजी महाराजांना पुतळा येतोय. मस्त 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 अशा बघा. आज पहिलाच आपल्या वर्षी गाडीचं आहे आणि आपल्या गाडी पालखी आहे. हे बघा
अरे तुम्ही ठेवा एकदा, मी आलो तिथं.
मस्तपैकी मस्तपैकी असा कोणत्या बसला का नाही तुला पहिल्याच वर्षी आपल्याला पहिल्याच आपल्या वर्षात पालखी खाली. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय आज मजेत ना? अहमद असलाच पाहिजे. फायनली आता गाडी आपली चालू केलेली आहे आणि आपण चाललेलो गावाला. जरा गाडी पुसून घेऊ मस्तपैकी, चकाचक अशी चकाचक पुसून घेऊ. आज आहे घाटवंची यात्रा देवीची, घाटवच्या देवीची. बघू किती टाईम लागतो पोचायला. हळूहळू हळू निघायचं आपलं पुढं. आपल्याला काय दहा अकरा वाजेपर्यंत पोचलं तरी चालेल, टेन्शन नाही. गाडी जरा इंजिन इंजिन ऑइल बिल चेक करून घेऊ सगळं. जरा कूलरमध्ये जरासं पाणी टाकू. चला आपली जानवडी आहे बघा, दोन दोन मस्त पैकी ठेवले. कसे कसा फुल चमकतंय. हा अजून करायचं मित्रांनो रेडियम नाही का असं नाद भरीच. हे झोपलो का काय माग माणसं बसेल का? चला आपला सामान असं भरलं गाडीत. इथं मध्ये पण स्पेस आहे बसायला. अगर फायनली मित्रांनो झालेलं आहे सगळं. आता चालू आहे गावाला. मस्त पैकी असं एन्जॉय करूया जरा. आठ दिवस गावाला राहून मस्त वाटते जरा जायला, फिलिंग येते ढगात मस्त मस्त. वाव. चला साफसफाई केली गाडीची आता. आता निघो हळूहळू गावाला. चला जाताना दाखवतो काय काय आहे, पळताना दाखवतो, जाताना का दाखवतो काय काय मस्त पैकी. एन्जॉय करा. Let's final निघालेलो आहे आमचे काकाने युवराज दादा. चला थोड्या वेळा चालू आपण, नंतर युवराज दादाकडेच देऊ आता डायरेक्ट गाव पोच करत. चला गणपती बाप्पा नावानं सुरुवात करू. गणपती बाप्पा मोरया. आणि चल निघूया. हा हा गार लागतंय मस्तपैकी. चहा पिऊन झालाय. शिवाजी महाराजांना पुतळा येतोय. मस्त मस्त. जत्राला निघाली गाडी या. चहा प्यायला थांबलेलं आहे मस्त इथं. चला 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 गँग बसले बघा कशी. आणि आपली सह्याद्री मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. आणि बघा सकून या प्याला. चला चहा पिऊन झाला, आता निघू. झोप की तू कशाला उठलायस? या नाईट करून आले, झोपायला झाले, उठले. याला काय करायचं, थांबा बसू दे. मस्त पैकी सकाळ सकाळ आली मस्त अशी. चला एन्जॉय करत करत गावाला जाऊ जाऊ. पुढचा सीन पुढं दाखवतो. मस्त आता खोपलीत पोचलेला आहे. चला एन्जॉय करा.
फायनली एक्सप्रेसवेच्या घाटाला लागलेले बघा मस्त की कसं आहे. खोपोलीचा घाट जाम पूर्ण पार केला आणि एक्सप्रेसवर लागलेला आहे मित्रांनो. आता मस्त अशी मजा येते. चला गाडी चालू एन्जॉय करू. गेअर कुठे गेला? गेअर सापडून झालाय. हे बघा टोकाला जरा फेटा बांधलाय मस्त पैकी असा, गार लागते म्हणून. हे इथे लोणावळ्याला इथनं खाली उतरायचं ना, थोडे चालले बघ. सकाळ सकाळ आलेलं मस्तपैकी आता आलेलो आहे लोणावळा प्रवास करून. हा मस्त वाटते. आमचा बघा फेटा, गार लागते लई गाड चालताना लई फेटा लागतं असं वाटतंय. आद्या झोप झाली का?
अरे कुठला झोपू देत ते कोण झोपते?
झोप पडायचं ना खाली.
हा कुठं पडायला जागा पाहिजे ना.
अरे काय लका आपण एवढं ते पक्के सगळा गोंधळ. फायनली मित्रांनो आता जरा दमलेलो आहे. आता गाडी चालवून दिलेली आहे एवढंच दाकडे. भाई आता चालवायला लागला चष्मा घालून संपला विषय. मस्त वाटते बघा गाडी. आता जुन्या रस्त्याला आहे मस्त की माणसं पण भरले ते मागा मस्त आहे. चला एन्जॉय करत करत चालू मस्त आहे. हळू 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 पॉईंट आहे, एन्जॉय करा तुम्ही पण पुरता रस्ता. हा हा मित्रांनो जत्रा आहे आज तर आपल्या अर्धी माणसं गेली तर ना अर्धी आम्ही शेवट राहिले म्हणजे आज जायला. चलो अभी पोचते अभी पाचवड पाचवड मार्गे मेडा. चलो घर पे.
पाचशे रुपयाचा टोल, सहा पाचशे रुपयाचा टोल वाचवला. म्हणजे पेट्रोल किती, गाडीने डिझेल किती खेचलं असेल.
पाचशेचा टोल वाचवला, भरपूर घेतलं. पाचशे माहिती ना कमीत कमी आहे ना.
काय चाललंय भाऊ?
ठीक आहे, उठला का?
ठीक आहे झोपतोय आमचा सगळ्यासारखा झोपत असतो.
इथे घेता का रे? ही गाडी त्याच्यात पालखी ठेवून यायला.
एकदा घेतली सगळ्यांनी घेतली सगळ्यांनीच खावा. यांना पण माहिती आहे पप्पा पैसे पप्पा नाही.
चला चटे टाक, झाडू मार, चटे वय बे, चढ वरती, चल लवकर. काम धंदा काम धंदे नको करायला. आल्या गाडी बंद कर आपली. हे असे काम धंदा करा नको, हे आमचं कायच कामाचं नाही असं तुला इथं. चट्या आता चट्या तर बघा आता पालखीने आलेलो आहे.
स्वतः चड्डी घाल.
हे काटे पालखीची हेच आहे ना रे. आमचे वैभव शेठ पालखीचा मान त्यांचा आहे. कसं आहे चड्डीवाले ते.
आले चड्डीवर.
आणि आपली सह्याद्री
तुझं तुझं व्लॉग पण
यांना बघवतच नाही, यांना बघवतच नाही. हो का बघा सगळीच
कसे असावे, काहीतरी सेन्सिबल असावं, त्याच्यात काहीतरी कंटेंट असावा.
आमचा कंटेंट. आणि मित्रांनो देवाची चावी राहिली होती, आले तेव्हा चावी घेऊन दमलो, पळत गेलो होतो तिकडे वरती, पळत जाऊन आले देवाला. लागलो दोन धाप भरले जरा. हां हां पाय होते ते बेकारले. सकाळी तीन वाजता उठून आलोय मित्रांनो, तीन वाजता उठलोय, आता एक वाजता घरी पोचले. बघा रनिंग तोडले. बघा आमचं सुंदर असं गाव मस्त आहे की पवनची कस चक्या. इथनं आमचं असं खाली जन्नीचं मंदिर आहे, मस्त असं व्ह्यू पॉईंट बघायला आहे आणि मंदिर पण भारी आहे. नक्की विजिट करा तुम्ही. खाली कॅप्शनमध्ये आपला ॲड्रेस टाकतो बघा. आणि आपला वरती पण आहे पॉईंट आहे वरती मस्त वासोटा पॉईंट, वास्को पॉईंट मस्तपैकी एन्जॉय करा या मस्तपैकी. बघा चला आता जाऊ चावी त्याला मस्तपैकी. हो दम लागलाय. चला चला पळत पळत जाऊ, थांबले जाऊ खाली वाट बघत.
राहिले.
कामाचं नाही राहिलं पत्त्या लांबच नुसतं हे गर्दी. हा हा हा
हा.
चला पटापट.
ओके, एवढा मोठा दादा असताना कशाला टेन्शन घेतो?
रशी बांधायचे काम बघा कशी आपल्या बघा झेंडा. ए ए बाबू असं थोडं असतं, पूर्ण एकर मस्त असेल देऊ. तिकडे काम चालू आहे बघा, तिकडे काम चालू आहे. कामे कामे हो आपला सह्याद्री डेंडेडा काळं मुसलमान दिसतोय पाक. <laughs> तो
हे टोप घे, टोप घे, हे ऋषा टोप घे. हात जोडा. आई.
मस्त आहे अशा बघा, आज पहिलाच आपल्या वर्ष गाडीचं आहे आणि आपल्या गाडीत पालखी आहे.
थांबणार कोण आहे पालखीवर?
हे बघा,
अरे तुम्ही ठेवा एक जण, मी आलो की तोपर्यंत.
हे बघा, हे बघा, मस्त आहे की
कोण एक जण कोण राहणार आहे त्याबरोबर ठेवा. मी चाललोय.
पालखी बघून काय होत नाही.
कडी लावा, लावाय पोरांनो कडी.
ते हे दे, गादी दे.
मस्त आहे की. असा कोणत्यावर बसलाय काय नाही तुला? पहिल्याच वर्ष आपल्याला, पहिल्याच आपल्या वर्षात पालखी. खाली जो फायनली मित्रांनो बघा, काठी घेतले एकट्यानं, काठी घेतले आणि मागं बघा पालखी येते बघा. मस्त आहे बघा काठी बघा, बरोबर काठी एकट्यानं घेतली. चला पालखी बघा येते, आपण काठी पोचूया. आईची मानाची पालखी आहे, सजून नटून मस्त घेतली खांदे एकट्यानं. चला आणि पहिल्यांदाच मित्रांनो आपल्या गाडीचं वर्ष नवीन, वर्षात नवीन पहिल्यांदा आपली गाडी आली आणि आपल्या गाडीत पालखीचं आगमन झाले. कसं आहे, आहे का नाही भाग्याचं नशीब? स्वतः आपल्या गाडीत पालखी आहे, देवाची पण कृपा आहे की आपल्यावर आपल्या गाडीत पालखी आहे. म्हणजे विचार करा. बघा आमचं मंदिर कसे आहे, देवाची कृपा, देव आपल्या पाठीशी आहे. आपण कोणाचं वाईटच केलं ना तर आपल्यासोबत तरी कसं वाईट होईल बघा. वाऱ्यानं बघा कसं जाते, आवाज लागते. चला पहिले काठी उभी करतो, मग तुमच्यावर व्हिडिओ कॉल ला. आजचा मित्रांनो ब्लॉग शेवट इथंच एंड करतो. पुढच्या पार्टमध्ये आजची पूर्ण यात्रा बघा संध्याकाळची. चला बाय बाय. काय बांध ना अण्णा मात म्हणणंच होतं, बांधणार त्यांनाच तात्पुरतं आपल्याला बांधायला.